धंद्यांचा एक गट आहे, एक गट आहे जो अघोरी विद्येतून निर्माण झालेला आहे. महाराष्ट्राला काळीमा फासणारी ही कृत्य आहेत, बरं का. महाराष्ट्रानं अंधश्रद्धेविरुद्ध कायम लढा दिला. फार मोठी परंपरा आहे महाराष्ट्राला लढ्याची. महाराष्ट्रानं धर्मांधतेविरुद्ध लढा दिला. देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी जसे मंत्र्यांचे पीए ते तपासून घेतायत तसे त्यांनी मंत्रीसुद्धा तपासून घेतले पाहिजे. हे असे अघोरी विद्येमध्ये रममाण असलेले मंत्री महाराष्ट्राचं काय भलं करणार? आणि ही अघोरी विद्या जी सुरू आहे याच्याविषयी जास्त माहिती द्यायची तर ते या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एलिमिनेट करून तिथे आमचा नेता यावा यासाठी अघोरी.